मविआमध्ये जरी नाशिकबाबतचं चित्र स्पष्ट झालेलं असलं तरी महायुतीमध्ये मात्र तिढा कायम आहे, कारण नाशिकमधून Shantigiri Maharaj निवडणूक लढण्याच्या भूमिकेवर ठाम आहेत. शिंदे गटाकडून नाशिकची जागा स्वामी शांतिगिरी महाराजांना दिली जाणार अशी चर्चा होती. मात्र खासदार श्रीकांत शिंदेंनी नाशिकमधून हेमंत गोडसेंना उमेदवारी मिळेल असं जाहीर केलं. मात्र काही झालं तरी आपण निवडणूक लढणारच आणि ती जिंकणार असं शांतिगिरी महाराजांनी म्हटलंय.
तर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांमार्फत आमच्या या कमिटीला आणि आमच्या भक्तपरिवाराला त्यांनी भेटीसाठी बोलवलं होतं आणि भेट झाल्यानंतर ती सकारात्मक त्या ठिकाणी सर्व चर्चा झाली आणि त्यांनी त्यावेळेला त्या ठिकाणी आम्हाला सर्वांना शब्द दिलेला आहे की आपण पुन्हा या संदर्भात चर्चा करण्याचा निर्णय घेऊया. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की एकनाथ शिंदे निश्चित त्यांच्या शब्दाला बांधिलकी राहतील आणि ते योग्य निर्णय देतील. बघा, ही लोकशाही चर्चा होतच राहतात, मात्र आमच्या भक्तपरिवाराचा निर्णय फिट झालेला आहे की ही लोकसभा 2024 नाशिक मतदारसंघातून काय करायची, लढवायची आणि जिंकायची सुद्धा.